नमस्कार, आज आपण बघणार आहोत मस्त असे पाकातील लाल गुलाबजामुन कसे बनवायचे ते अगदी सोप्या पद्धतीने. आणि असे गुलाबजामुन बनवल्यावर तुम्हाला नक्कीच आपल्या लहानपणीची शाळेतील आठवण होईल. चला तर मग सुरुवात करूया. येथे मी घेतलेले आहे भिजलेले एक वाटी तांदूळ आणि भिजलेले उडीदाची डाळ मी येथे घेतलेली आहे एक वाटी. मस्त असं दोन्ही एकत्र करून घ्यायचं आहे. बघा, मी हे तीन ते चार तास भिजत घातलेलं होतं, जे मस्त भिजलेलं आहे. आणि आता हे दोन्ही मिक्स करून आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मस्त असं बारीक फिरवून घेणार आहोत. बारीक बनवून घ्यायचं आहे, खूप जाडसर वगैरे नाही ठेवायचं. मस्त मिक्स करून घेऊया पूर्णपणे. उडदाची डाळ मी थोडीशी कमी घेतलेली आहे बघा, आणि तांदूळ थोडेसे जास्त घेतलेले आहेत. आता अशा प्रकारे मिक्सर जारमध्ये काढून घेऊया. पूर्णपणे बारीक, एकदम बारीक काढून घ्यायचं आहे. बघा, मस्त एकदम परफेक्ट असं झालेलं आहे बघा. खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही काढायचं, शक्यतो घट्टच ठेवायचं आहे. अशाच प्रकारे आपण सर्व तांदूळ आणि डाळ ही भांड्यामध्ये फिरवून घेणार आहोत. एका बाउलमध्ये काढून घेणे घेऊया अशाच प्रकारे आणि मस्त अशी फेटून घ्यायची आहे बघा. एकदम परफेक्ट असं मिश्रण आपलं इथे तयार झालेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे फक्त थोडंसं चवीनुसार मीठ. मी पुन्हा एकदा अशा प्रकारे मस्त फास्ट असं फेटून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत थोडासा रेड कलर, जो गुलाबजामुनचा कलर असतो तो. ही एक अशी आठवण आहे बघा आपल्या शाळेतील, जी सगळ्यांनाच मस्त अशी गोड आणि सगळेच शाळेत असताना पर प्रत्येकाने ही खाल्लेलीच असेल बघा. कलर हा आपण बघून घ्यायचा आहे, कितपत टाकायचा आहे तो पिठाचा कलर. आणखीन थोडासा आपण यामध्ये कलर टाकून घेतलेला आहे. मस्त असं लाल कलर झालेला आहे. आता आपण यामध्ये टाकणार आहोत बेकिंग पावडर. मस्त असं एकदम फास्ट याला फेटून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनिट आपण याला फेटून घेणार आहोत बघा, जेणेकरून ते छान असं फुललं जाईल. आणि छानपैकी आपले इथे बेटर बॅटर हे तयार आहे बघा. तुम्हाला जर वाटत असेल थोडंसं पातळसर वगैरे झालं असेल तर तुमच्याकडे तांदळाचं पीठ असेल तर तुम्ही यामध्ये ॲड करू शकता, जेणेकरून आपलं बॅटर हे घट्ट होईल आणखी. आता आपण इथे पाक तयार करून घेणार आहोत. मी इथे घेतलेले आहे एक वाटी साखर आणि तीच वाटी आपण इथे पाणी घेणार आहोत. अशा प्रकारे मस्त असा आपण पाक बनवून घ्यायचा आहे. शक्यतो आपण गुलाबजामला जसा पाक बनवतो तसाच बनवायचा आहे, खूप घट्टसर नाही बनवायचा, फक्त थोडासा त्याला चिकटपणा येईल इतपतच पॅक बनवून घ्यायचा आहे. बघा उकळ आलेली आहे पाकाला. मस्त पाकही आपला आता इथे रेडी आहे. आता इथे मी एक ठेवलेलं आहे कढाईमध्ये तेल. आता आपण आपले जे गुलाबजामुचं तयार करून घेतलेलं आहे बॅटर ते आपण इथे गुलाबजामुन सोडायचे आहेत. अशा प्रकारे छोटे छोटे सर्व गुलाबजामुन हे तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. खूप छान फुलून वरती आलेले आहेत बघा, मस्त जबरदस्त असा कलरही रेडी आहे. वाव, खूप सुंदर असा कलर दिसत आहे बघा. अशाच प्रकारे आपण सर्व गुलाबजामुन येथे तेलामध्ये तळून घेणार आहोत. आता मस्त गरम गरम पाकामध्ये हे सोडायचे आहेत. एक अर्धा तास आपण हे पाकातच ठेवणार आहोत बघा, आणि सारखं थोडंसं एक पाच एक मिनिटांनी खालीवर करून घ्यायचे आहेत. सारखं हलवत राहायचं आहे बघा, जेणेकरून त्यामध्ये पाक हा मस्तपैकी मुरला जाईल. कलरही जबरदस्त आलेला आहे बघा. एक अर्धा तासभर आपण हे पाकातच ठेवणार आहोत, नंतर पाकातून काढून घ्यायचे आहे. परफेक्ट, खूप सगळा पाक पिलेला आहे बघा इथे गुलाबजामुननी मस्त झालेले आहेत. मस्त पाकही मुरलेला आहे, एकदम रसरशीत असे गुलाबजामुन आपले इथे दिसत आहेत. आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपण इथे काढून घेणार आहोत एका भांड्यामध्ये. एकदम जबरदस्त रसरशीत झालेले आहेत बघा, एकदम दुकानाबाहेर जे विकले जातात सेम तेच आहेत. परफेक्ट, प्रत्येकानेच हे नक्की खाल्लेले असतील बघा, एक लहानपणाची छान आठवण आहे. आता आपण हे बघा पूर्ण पाक संपलेला आहे. आता एका भांड्यामध्ये मी हे काढून घेतलेले आहे. आता आपण यावरती घालणार आहोत बारीक साखर. मी इथे मिक्सरला फिरवून घेतलेली आहे बघा, खूप बारीकही नाही खूप जाडसरही नाही, अशी मीडियम आहे. आणि अशा प्रकारे टाकून पूर्ण गुलाबजामुन हे हलवून घ्यायचे आहे ताटामध्ये अशा प्रकारे, जेणेकरून ती साखरही त्याला लटकली जाईल.
अगदी जबरदस्त चव झालेली आहे बघा, अगदी आपल्याला दुकानात मिळते तशी सेम. खूप मस्त गोड एकदम गुलाबजाम टाईप लागत आहेत. पाकही छान मुरलेला आहे त्यामध्ये. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही हे बाहेर सुकवायला ठेवू शकता एकदम, जेणेकरून ते थोडेसे सुकले जाईल आणि साखरही त्याला छानपैकी मुरली जाईल. अशाच प्रकारे आपले परफेक्ट असे शाळेबाहेर मिळणारे गुलाबजाम हे रेडी आहेत. सगळ्यांनी नक्की व्हिडिओ बघा, ट्राय करा. Thank you.